कुठलं पुण्य असं नंदबाबाने आणि यशोदा राणीने केलं होतं, कुठलं पुण्य असं देवकी मातेने आणि वसुदेवाने केलेलं होतं की भगवान कृष्णाच्या आई वडील होण्याचं सौभाग्य त्यांच्या जीवनामध्ये त्यांना मिळालं. परमात्मा जर मिळाला तर ती एका जन्माची साधना नसते, एका जन्माची पुण्याई नसते. गेले कित्येक जन्म सत्कर्म करावं लागतं, पुण्य करावं लागतं, तेव्हा परमात्मा भेटत असतो. देव सहजासहजी मिळत नाही. पंढरीचे पांडुरंग परमात्मा पुंडलिक रायानी अनेक जन्मापर्यंत साधना केली. संत प्रमाण आहे, जन्मोजन्मीच्या सायासी विठ्ठल लाधला पुंडलिकासी. अनंत जन्माचं कर्म उदयाला आलं तेव्हा पंढरीला पांडुरंग परमात्मा आले पुंडलिक रायांसाठी. तसं देव जन्माला येण्याकरता या पृथ्वीवर सुतपा आणि पृश्नी नावाचं एक दाम्पत्य झालं. सुतपा नावाचे राजे आणि त्यांच्या पत्नीचं नाव पृश्नी. या दोघांनी व्रत वैकल्य केले, या दोघांनी साधना केली. का बरं? की देवाने आमच्या पोटी जन्म घ्यावा, आम्हाला आई वडिलांचं माता पिता होण्याचं सौभाग्य लाभावं. तीच पृश्नी आणि सुतपा दुसऱ्या जन्मामध्ये कश्यप आणि अदिती माता बनून जन्माला आलेत. अदिती मातेने खूप मोठी साधना केली. कश्यप ऋषींच्या त्यागाचं तर वर्णन करता येऊ शकत नाही. त्यांच्या पोटी भगवान वामनाने जन्म घेतला. आपण पाहिली बलिराजाची कथा. आणि तेच कश्यप आणि अदिती देवकी आणि वसुदेव बनून या कलियुगामध्ये आले, द्वापार युगामध्ये आलेत आणि या मृत्यूलोकामध्ये त्यांच्या साधनेचं फल म्हणून, त्यांच्या कर्माचं फल म्हणून परमात्म्याने त्यांच्या पोटी जन्म घेतला. परमात्म्याने त्यांच्या पोटी जन्म घेतला, पण परमात्मा मथुरेत राहिले नाही. परमात्म्याला द्वारकेमध्ये राहावं लागलं काही दिवस, काही दिवस मथुरेत राहावं लागलं, काही दिवस वृंदावनात राहावं लागलं. ब्रजभूमीमध्ये परमात्मा काही फार कालावधी राहिले नाहीत. परमात्म्याचं आयुष्य 125 वर्षाचं. देव 125 वर्ष जगले फक्त. आणि 125 वर्षामध्ये परमात्म्याने 100 वर्ष द्वारकेला घालवलेत.
14 वर्ष मथुरेला घालवलेत आणि 11 वर्ष हे नंद बाबा आणि यशोदा राणीच्या सानिध्यात घालवलेत. 125 वर्ष जगून परमात्म्यानं इहलोकाची यात्रा संपवली आणि तुम्हाला आणि मला सांगितलं कृतीच्या माध्यमातून की या मृत्यू लोकामध्ये देव असला तरी त्याला राहता येत नाही, इथे कोणी थांबणार नाही, इथे कोणाचा वशिला चालत नाही, इथं रिश्वत चालत नाही. एकदा ठरलेला बॉन्ड संपला, एकदा ठरलेली लिमिट संपली की जावं लागणार आहे. येथे नाही उरू आले अवतार, राम गेले कृष्ण गेले त्या विना का जग राहिले. हे ते तुम्ही आणि मी आपण फक्त पाहुणा बनून आलेलो आहोत. पण आपलं कसं झालं ना, राज्यकर्ते आले, व्यापार करते आले आणि राज्यकर्ते झाले. पहिली गोष्ट तर आपण या मृत्यूलोकात पाहुणा बनून आलो आहे, पण आपण सत्ता गाजवली. माझं माझं कबाड ओझं म्हटलं. कोणाला कशाचा गर्व आहे, कोणाला कशाचा गर्व आहे. काही लोकांना रूपाचा गर्व आहे. रूपाचा गर्व करू नका, या जगात खूप लोक सुंदर आहेत. रूपाचा गर्व नाही करायचा कोणी. काही लोक ओरिजिनल सुंदर आहेत, काही लोक डुप्लिकेट सुंदर आहेत. सुंदर ते सुंदरतेमध्ये प्रकार आहे. आता मी मध्यभागी कथेतच बोललो, लगन सरायची चांगली तीत असली की मी दिवसाला 10-10 8-8 लग्न लावतो. मला एवढ्या 8-10 वर्षात एकही नवरी सावडी सापडली नाही, सर्व गोऱ्याच आहेत. आणि गोरं होणं कोणाला आवडत नाही. आता गोरं होण्याचे खूप चांगले चांगले फॉर्म्युले आहेत. आमची कन्या फक्त चौथीच जाते. घरात कोणतरी बोललं असेल, बाबाचा चेहरा आता काळा पडला, तिने क्रीम आणली माझ्यासाठी. क्रीमचं नाव तर फिरून लावली. फिरून लावलीस ना, काय क्रीम असं काहीतरी नाव होतं त्या क्रीमचं. ती लावली की गोरं होतं म्हणे माणूस. तिला म्हटलं बेटा चेहरा काळा असला तर असू दे, माणसाचं मन सुंदर असावं, चेहऱ्यावर काही नसतंय, अंतःकरण शुद्ध असावं. आता सुंदर होण्याचे खूप चांगले चांगले फॉर्म्युले आहेत. ते एक पार्लर आहे ना, त्या पार्लरमध्ये कसाही माणूस जाऊ दे तो गोरा बनूनच येतो बाहेर. बुट्टी पार्लर.
हा, सांगण्याचा उद्देश असा आहे की दादा, परमात्मा मन बघत असतो, शरीर बघत नसतो. सुंदरतेचा गर्व करू नका, संपत्तीचाही गर्व करायचा नाही. जगात श्रीमंत दोनच झालेत, एक लंकेचा राजा रावण, दोन द्वारकेचा राजा कृष्ण. का बरं? दोघाचे गावं सोन्याचे होती, गावच्या गावं, पण परिणाम काय झाला? एकाचं गाव जळालं आणि दुसऱ्याचं गाव बुडालं. आपलं कुठंच लागत नाही, पण तरी आपल्याला गर्व आहे, आपल्याला अहंकार आहे. लोक सोन्यावर अहंकार करतात आणि देवाला सारं आवडतं, फक्त अहंकार आवडत नाही. म्हणून गर्व करू नका, गर्वाचं घर खाली असतं. मी नेहमी एक दृष्टांत सांगत असतो, जास्त पल्ल्याड लावून काय बोलत नाही. मी नेहमी सांगतो, एका माणसानं 5 ग्रॅमची सोन्याची अंगठी केली, अशी बोटात घातली. माझी नकली बेंटेकची आहे, त्याची ओरिजिनल होती. त्यांना अशी बोटात घातली आणि बाजारात गेला. माडी मावशी 70-75 वर्षाची वय, आयुष्यभर भाजीपाला विकला, बिचारी अंग बिंग झाकून भाजीपाला विकायला बसलेली होती. यानं ती 5 ग्रॅमची अंगठी घेतली आणि बाजारात गेला आणि माडी मावशीला म्हणतो, मावशी बटाटे काय भाव? ते बटाटे जाऊ द्या, ते टमाटे काय भाव? ते टमाटे जाऊ द्या, ती कोथमीर काय भाव? कोथमीर जाऊ द्या, ते गाजर काय भाव? बरं गाजर राहू द्या, कैरीचा काय भाव? म्हातारी म्हणली, हा भाव विचारतो की अंगठी धावतो. म्हातारी त्याचं बारसं जेवली होती. म्हातारीच्या हातात अर्धा अर्धा किलो सोन्याचे कडले होते, ओरिजिनल 24 कॅरेट. म्हातारीनं असा पदर बाजूला केला आणि त्याला म्हणे, टमाटे 20 रुपये किलो, बटाटे 15 रुपये किलो. यानं जी लपवली ना अंगठी, घरी चाला. बऱ्या लोकांना सवय आहे, पंक्तीत म्हणतात तूप तूप तूप, चुप, कशाचं तूप रे? देवाला काय सहन नाही होत या गोष्टी. सर्व इथं टाकून जायचं आहे. किती चांगला संसार करा, तुम्ही मेल्यावर म्हातारी म्हणणार नाही आमनी दल्ली गैरी चांगली होती बुवा, तिने मस्त संसार केला बुवा, गैरी बार काही करे बुवा, चालता चालता कोण काही बी उपाडी आणे बुवा, तिनं प्रेत 2-4 दिन गरमा राहू द्या बुवा, असं कोणी म्हणी नाही नाही नाही. आमना दडला एक नंबर चोट्टा होता बुवा, चालता चालता कोण बी बाटूक उपाडे दे बुवा, तेनं प्रेत 2-4 दिन गरमा राहू द्या बुवा, असं कोणी म्हणे का? अरे काढा, आपल्या आधी घर कोणाचं तरी होतं, त्याच्या आधी कोणाचं तरी होतं, हे तर माझं माझं कबाडू जो म्हणायचंच नाही.
आहे तो क्षण चांगला जगायचा दादा. गरीब श्रीमंत काळा गोरा या सर्व भेद आपण पाळलेले आहेत. परमात्मा मनाचा हिशोब घेत असतो, देहाचा हिशोब कधी परमात्मा ठेवत नसतो. मला हे सांगायचं की दादा, परमात्म्यासारखं सुंदर या जगामध्ये कोणी नाही आहे. म्हणून सुंदरतेवर गर्व करू नका, श्रीमंतीवर गर्व करू नका, ऐश्वर्यावर गर्व करू नका. हे सर्व खाली टाकून जायचं, सोबत काय येत नाही. सोबत फक्त एकच येतं, चांगला आणि वाईट. माणूस मेल्यानंतर माणसाला चांगलं म्हटलं पाहिजे. शूर ओळखावा रणी, शूर ओळखावा रणी आणि माणूस ओळखावा मरणी. आपण जन्माला आलो ना, सारे लोक हसत होते. कबीरा जब तुम पैदा हुए तुम रोवे जग हसे, अब ऐसी करणी कर चलो तुम हसे जग रोवे. असं जीवन जगा की मेल्यावर म्हटलं पाहिजे, अरे चांगला माणूस मेला असं. हो, सांगण्याचा उद्देश असा आहे की परमात्म्याचा जन्म झाला नंदबाबाच्या दाराशी. 1:56 वेळ आहे, सर्व लोक आले नंदबाबाच्या दाराशी, आनंदोत्सव साजरा झाला. नंदघर, हा नंदबाबाचे आनंदोत्सव साजरा होतोय. सारे गोपाळ एकत्रित आले, सारे गवळणी एकत्रित आल्या आणि नंदबाबाच्या दाराशी आनंद व्यक्त करू लागल्या.
नंद जी के अंगना में बज रही आज बधाई, नंद जी के अंगना में बज रही आज बधाई, नंद जी के अंगना में बज रही आज बधाई, नंद जी के अंगना में बज रही आज बधाई। हो सो सवार बधाई लोगो, सो सवार बधाई लोगो, लाख बार बधाई। नंद जी के
अंगना में,
नंद जी के अंगना में
बज रही आज बधाई, नंद जी के
बज रही आज बधाई, नंद जी के अंगना में बज रही आज बधाई। 60 साल के बूढ़े देखो हो गए आज जवान, हो गए आज जवान। 60 साल के बूढ़े देखो हो गए आज जवान, हो गए आज जवान। ओ नाच कूदे धूम मचावे, नाच कूदे धूम मचावे, मीठी बोले बानी। नंद जी के, नंद जी के, नंद जी के अंगना में बज रही आज बधाई। नंद जी के अंगना में
बज रही आज बधाई, नंद जी के
अंगना में बज रही आज बधाई। चमत्कार सा हो गया लोगों, हो गई बात निराली, हो
गई बात निराली, हो गई बात निराली।
चमत्कार सा हो गया लोगों, हो गई बात निराली,
हो गई बात निराली।
रात रात में नंद बाबा के, रात रात में
नंद बाबा के
दाढ़ी हो गई काली। नंद जी के, नंद जी के, नंद जी के अंगना में
बज रही आज बधाई, नंद जी के बज रही आज बधाई, नंद जी के
अंगना में बज रही आज बधाई।
नंद जी के अंगना में बज रही आज बधाई. चमत्कार झाला काय? रात्री 1:56 वेळ आहे, आनंदोत्सव साजरा आहे. सर्व जो ना तो ज्याला ना त्याला वाटतंय की मला आतमध्ये जाता आलं पाहिजे, मला नंदजीचा पोरगा बघता आला पाहिजे, यशोदा राणीचा लाला आम्हाला दिसला पाहिजे. सारे गोकुळातले लोक जमून आलेत आणि नंद बाबाला सांगतात, बाबा मला आतमध्ये जाऊ द्या. नंद बाबा म्हटले, वेड्या हो, अजून माझाच नंबर लागला नाही, तुम्हाला कसं जाऊ द्याऊ? पहिले मला तर जाऊ द्या, मी बघून आलो की मग तुम्हाला पाठवू शकतो. सारे गोपाळ एकत्रित आले आणि नंद बाबाला सांगतात, बाबा म्हटले काय, तुम्हाला जर मध्ये जायचं असेल तर असं जाता येणार नाही, तुम्हाला व्यवस्थित सजावं लागेल, तयारी करावं लागेल. नंद बाबा म्हटले असं हो. नंद बाबाला साऱ्या गोपाळांनी नाऊ घातलं, नंदबाबाची व्यवस्थित आंघोळ करून दिली, काहींनी केस विचरून दिले, काही म्हटले नंदबाबा तुम्ही या पांढऱ्या दाढीवरनं म्हातारे म्हातारे दिसतात. मग एका गोपाळाने एक पुडी आणली, अशा वाटीमध्ये कालवली, ब्रश घेतला, नंदबाबाला लावून दिली.
एका रात्रीतून चमत्कार झाला. काय महाराज म्हटले ना, एका रात्रीत चमत्कार झाला. काय चमत्कार होता तो?
चमत्कार सा हो गया लोगो, हो गई बात निराली,
हो गया लोगो, हो गई बात निराली.
हो गई बात निराली.
काय झालं एका रात्रीतून?
रात रात में नंद बाबा की देखो, रात रात में नंद बाबा की दाढ़ी हो गई काली. नंद जी के
नंद जी के अंगना में रही आज बधाई, नंद जी के अंगना में बज रही आज बधाई.
बज रही
नंद बाबाला सुंदर अशी पगडी बांधून दिली, त्या पगडीला मोर बिजारा लावून दिला. नंद बाबाला सुंदर सजवलं आणि सर्वानुमते नंद बाबाला आतमध्ये पाठवलं. नंद
60 साल के बूढ़े देखो हो गए आज जवान,
हो गई आज जवान,
हे नाचे कूदे धूम मचावे, नाचे कूदे धूम मचावे, मीठी बोले बानी. नंद जी के
नंद जी के अंगना में
बज रही आज
बधाई. यांनी 60 वर्षाचं सांगितलं, पण भागवतात असं वर्णन आहे श्यामजी की नंद बाबाच्या घरी जेव्हा भगवान कन्हैया जन्माला आले तर नंद बाबाची वय होती 91 वर्षाची, नंद राणीची वय होती 84 वर्षाची. हे फक्त ऐकायचं, जास्त विचार करायच्या भानगडीत पडायचं नाही. 91 वर्षाचा म्हातारा, 84 वर्षाची म्हातारीन, त्यांना झाला मुलगा. मुलगा होण्याचा आनंदच वेगळा असतो. ज्याला मुलगा होतो त्याला विचारा मुलगा होण्याचा आनंद. ए पांढऱ्या शर्टवाला, ए 91 वर्षाची वय नंद बाबाची, 84 वर्षाची वय नंद राणीची, आणि त्यांना मुलगा झाला. सारे लोक नंद बाबाला बधाई देतात. नंद बाबा बाहेर आले. नंद बाबानं आपल्याला मुलगा झाला, वंशाला दिवा मिळाला म्हणून दान केलं, भरपूर दान केलं. सर्वांना नंद बाबाने बोलवून घेतलं. काहींना वस्त्र दान केलं, काहींना अन्नदान केलं, काहींना हत्ती दान केले, काहींना घोडे दान केले. नंद घरा आनंद भयो जय कन्हैया लाल की.
नंद घर आनंद भयो.
पाठ आहे त्यांच्या, आपण नका म्हणा, जाऊ द्या. तुमचं पाठ आहे ना, पाठ आहे ना तुमचं, मग काय म्हणता आता? बरं चला ऐका, तुमची इच्छा आहे म्हणून सर्वांनी टाळीची साथ द्यायची. हरिबोल.
कौन कौन नाचेगा? कौन कौन नाचना चाहता है? भगवान का जन्मोत्सव कल हुआ है, आज भी आप लोग आनंद ले सकते हो. जिसकी इच्छा हो, एक ने दूसरे को नहीं कहना, बस अपना हिसाब आप संभालो. हाँ,
हे नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल.
हे नंद
आनंद भयो जय कन्हैया लाल. हे हाथी दिनो घोड़ा दिनो और दिनो पाल. हाथी दिनो घोड़ा दिनो और दिनो पाल. हे हाथी दिनो घोड़ा दिनो और दिनो पाल के. हाथी दिनो घोड़ा दिनो और दिनो पाल के.
हरि बोल.
नंद कन्हैया लाल की.
हे
नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की. अरे जवान को लड्डू पेड़े बूढ़न को लापसी. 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 बूढ़न को लापसी, बूढ़न को लापसी. बूढ़न को लापसी, ओ बूढ़न को लापसी. हे नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की. नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की. नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की.
नंद
और दिनो पाल की. नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की. नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की. नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की. ब्रज में आनंद भयो जय कन्हैया लाल की. नंद
बसा, खाली बसा. बोलिये कृष्ण कन्हैया लाल की जय, श्रीमद् भागवत महापुराण की जय, राधे श्याम. इकडे लक्ष द्या, नंद बाबाच्या दाराशी आनंद चालू आहे. नंद घरा आनंद भयो, जय कन्हैया लाल की जय, कन्हैया लाल की हो जय, यशोदा लाल की. नंद बाबानं दान दिलं, हत्ती दिनो घोडा दिनो और दिनो पालखी. नंद बाबानं हत्ती दान दिले, घोडे दान दिले. ज्यांना गुडघ्याचा त्रास आहे त्यांना स्पेशल पालखी बनवली, और दिनो पालखी. नंद बाबानं अन्नदान केलं, काय काय, लड्डू दिनो पेढा दिनो और दिनो लापसी. कोणाकोणाला बनवलं लाडू पेढा? ज्यांना दात आहेत त्यांच्यासाठी लाडून पेढा, ज्यांना दात नाहीत त्यांना स्पेशल आयटम बनवला लापसी. उचल गोळान दाबनळा, और दिनो लापसी. इकडं नंदबाबाच्या दाराशी आनंद होतो, पण तिकडं नंद राजा घरी कृष्ण वाढतो, मथुरेत कंस मामा बोट मोडितो. आज दोघी कथा भाग आपल्या.